इकडे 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 सोडीला ह्याला. नाही, तिथे बांधले तर काहीच करा येत नाही.
पिसाळा कुत्रा आहे ती. सोडी नाही ती, सोडी नाही.
राहू दे, राहू दे, राहू दे, थांब. त्यात धरले, राहू दे, राहू दे, भरती राहू दे. धर धर दे.
मला बाई पिसाळा कुत्रा आहे, रातभर कुत्रा.
अहो, काय त्या जवळ जाऊ का त्याच्या?
किती वाजता चावले कुत्रे?
सकाळी ह्याच टायमाला.
ह्याच टायमाला चावले काय? अजून कोणा कोणाला चावले इथं? काय जनावराला काय?
जनावराला नाही, हे कुत्र्याला एकच चावले.
हा.
किती वाजता चावलंय?
1 वाजून 40 मिनिटं, 1:45ला.
काल दिवस मा होता ना?
दिवस मावता नाही.
हा.
1:45.
दुपारच्या सुमारास चावलंय.
दुपारचे, हा, दुपारचा टाईम.
हा. अजून कोणा कोणाला चावलंय?
हा.
अजून कोणा कोणाला चावलंय? तुम्हाला एकट्याला चावलंय, अजून कोणाला चावलंय?
लय चावलेत गावात वरदा ते आता पट्टा सुतार हे.
हा.
या आमच्या कोट्यावरला कुत्र्याला बी चावले.
हा.
इथं वासराला बी चावले.
हा. जनावराला?
हा.
जनावर?
काय ऐकू येईना मला.
जनावराला चावलंय का?
जनावराला लय चावले. कोणाची बाजी फायदा पट्टा सुतारला विचार.
नमस्कार, लोकमंचमधील तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आज ह्या ठिकाणी या वडगाव काटीमधील कुत्र्यांनी चावा घेऊन धुमाकूळ घातलेला आहे. आज ह्या ठिकाणी तुम्ही बघत आहात की पूर्ण ह्या जनावरांना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. हे जनावर तुम्ही बघताय. या ठिकाणी त्यांचे मालक या घटनास्थळी हजर आहेत. त्यांना विचारून घेऊया की किती जनावरांना चावा घेतलेला आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
लक्ष्मण शेंडगे, वडगाव काटी. सकाळी आम्ही दूध धारा काढून गावाकडे गेल्यानंतर एक पिसाळ्याला कुत्रं आलं. इकडं आमच्या चुलत्याच्या कारवडीला चावलं, आमच्या इथे 4 जनावराला चावलं. आणि <clears throat> आम्हाला फोन करून एक जणांनी सांगितलं की बाबा तुमच्या शेडवर कुत्रं चावा लागलं आहे. आणि येऊन बघतो तर सगळं जनावर सगळे रक्तबंबाळ झाले होते. पायाला चावलं, तोंडाला, सगळ्याच्या तोंडाला नाकाला चावलेलं आहे. आणि पुन्हा डॉक्टरला, खाजगी डॉक्टरला बोलून घेतलं, इंजेक्शन केले, त्याने 1000 रुपये घेतले. आता 4 वेळेस त्याला TT द्यावं म्हणून द्यावं लागून सांगितलं. कमीत कमी 10-1 हजार रुपये खर्च विनाकारण बोकांडी बसला. एकतर दुधाला भाव नाही, जनावराला वैरण नाही, आणि त्याच्यातून असलं काय तर संकट येतं शेतकऱ्यावर. यासाठी काय शासकीय काय असेल दवाखान्यातून मदत तर ती बघावी, द्यावी शासनानं.
तर ह्या ज्या ज्या कुत्र्यांना ह्याने जे जनावरांना चावा जो घेतलेला आहे ते कितीच्या सुमारास झालेला आहे की घटना तुम्हाला किती वाजता कळाली?
सकाळी 8:30ला झाली, 9, 9:15ला झाली.
तुमच्या जनावरांना चावल्यानंतर किती कोणत्या कोणत्या ठिकाणी पुढील चावा कुठे कुठे घेतला काय माहिती आहे का?
ही तर राम शेंडगे आमच्या चुलत्याच्या कारवडीला चावलं, ते दिगंबर चुंगे त्यांना चावलं, पुन्हा इकडं बाळू पाटलाच्या शेडकडे गेलं होतं, मग त्यांनी सगळी माणसं तिथं असल्यामुळे त्यांनी हाणून लावलं तिथनं.
धन्यवाद मित्रांनो. ह्या ठिकाणी बघा, ह्यांनी एवढं सांगितलेलं आहे की ह्या ह्या ठिकाणी एवढं चावा घेतलेला आहे.
सरकारी डॉक्टरनी यावं म्हणून.
तरी सरकारी डॉक्टरनी हे जे लवकरात लवकर येऊन ह्या जनावरांची तपासणी घ्यावी, इंजेक्शन असेल, गोळ्या असेल, त्यांनी करून द्यावे. धन्यवाद.